ज्या अर्थी जिथं तथागत भगवान बुद्धाला संबोधी प्राप्त झाली आणि त्यांनी जगाताला मानवतेचा संदेश दिला ना, आम्ही तो धम्म स्वीकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे केला, तर त्या जागेचं पावित्र्य राखण्यासाठी तिथं कोणतेही अतिक्रमण असता कामा नये आणि तो विहार बौद्धांच्या ताब्यात द्यायला काही अडचण नाही आहे. जब हम बुद्धिस्ट लोग किसी मंदिर पे अतिक्रमण नहीं करते, किस कहीं नहीं जाते, तो हमारी हार्दिक इच्छा है कि हमारी एकमेव जगह है, कारण जगात फक्त बुद्धामुळे आपली एक प्रेस्टीज आहे. तिथले प्रतिनिधी जातात आणि पॉलिटिशियन जातात तर सांगतात हम बुद्ध की धरती से आए, और वही विहार आप बुद्ध को लोगों अनुयायी को वापस नहीं करते. That is wrong.
Bhimraoji Phuse यांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या पाच महिन्यापासून महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी ह्या देशामधील आणि जगामधील सर्व बौद्ध जी काही मंडळी आहे आणि बहुजन समाजामधील लोक हे महाबोधी महाविहार मुक्ती व्हावं याच्यासाठी लढा देत आहेत. त्याचबरोबर आम्ही नागपूरकर मंडळी ज्याप्रमाणे महाबोधी महाविहार आमच्या श्रद्धेचं स्थळ आहे, त्याच पद्धतीने नागपूरची पवित्र Deekshabhoomi देखील आमच्यासाठी पवित्र असं स्थळ आहे. तर ह्या दोन्ही ठिकाणाचं महाबोधी महाविहार मुक्ती व्हायला पाहिजेत आणि Deekshabhoomiच्या ज्या काही विविध समस्या आहेत त्या समस्यांच्या बाबतीमध्ये एक आपणासमोर आमच्या समस्या व्यक्त कराव्यात आणि तुमच्या माध्यमातून शासन प्रशासनापर्यंत ह्या राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ, त्याबरोबर पंतप्रधान आणि बिहारचे मुख्यमंत्री यांच्यापर्यंत आमच्या मागण्या पोहोचाव्यात ह्या उद्देशाने आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. बंधूंनो, ह्याच्या महाबोधी महाविहाराचा जो काही मुद्दा आहे आमचे कुलदीपजी रामटेके साहेब आपल्यासमोर हे करणार आहेत. तत्पूर्वी मी Deekshabhoomiच्या संदर्भामध्ये मॅडम देखील सांगणार आहेत, परंतु थोडा शॉर्टमध्ये सांगतो. गेल्या वर्षी आपणाला माहीत असेल धम्मचक्र प्रवर्तन दिनी प्रचंड प्रणा प्रमाणामध्ये पाऊस आला होता आणि त्या पावसामुळे आमच्या बौद्ध जनतेची आणि तमाम जो बहुजन समाज येतो त्या ठिकाणी धम धम्मचक्र प्रवर्तन दिनी एक नतमस्तक होण्यासाठी त्यांचे फार हाल झाले. चिखल आणि चिखलानी कपडे माखलेत आणि जे काही सुविधा आवश्यक असतात, संडास बाथरूम, त्या अपुऱ्या पडल्यामुळे अत्यंत दुर्गंधी आणि रोगराई पसरते ही काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तर त्या परिस्थितीचं पुन्हा हे होऊ नये, पुनश्च तशी पुनरावृत्ती, ह्याच्यासाठी ह्या सरकारचं आणि इथलं जे नागपूरचं महानगर किंवा कलेक्टर हे प्रशासकीय जे आहेत व्यक्ती यांच्यासमोर आमच्या व्यथा मांडून त्या लवकरात लवकर म्हणजे कशा हे करू शकतील याच्याबद्दल आमचे डॉक्टर उरकुडे साहेब देखील चर्चा करणार आहेत. महाबोधी महाविहाराच्या सन्मानार्थ म्हणजे त्याच्या पुष्टी करण्यात यावी याच्यासाठी दहा ऑगस्टला इंदोऱ्याचा बौद्ध विहार म्हणजे जिथं आमचे पूजनीय भंते सुरई ससाईजी राहतात त्या ठिकाणावरून महाबोधी महाविहार मुक्त हो ह्याच्यासाठी पूज्य भंते सुरई ससाईजी आणि भारतीय भिक्खू संघ आणि सर्व तमाम जे काही नागपुरामधील बौद्ध मंडळी आहे, भोजन मंडळी आहे, यांच्या पूर्ण सहयोगाने प्रचंड मशाल मोर्चा निघणार आहे दहा ऑगस्टला. तर ही संपूर्ण माहिती देण्यासाठी आमचे हे तमाम मान्यवर आपणासमोर उपस्थित आहेत.
आमची अशी इच्छा आहे की हा जो प्रशासन इथं होतो, तर मी पूर्ण देशातल्या कार्यक्रमाचा अभ्यास केलेला आहे, धार्मिक कार्यक्रमाचा. पाच पाच हजार कोटी रुपये खर्च होतात आणि आम्ही महाबोधी महाविहारासाठी आणि दीक्षाभूमीसाठी जे काही शासकीय जबाबदारी आहे ती पार पाडण्यासाठी आम्ही बोलत आहोत. महाबोधी महाविहाराबद्दल पहिला मुद्दा मी उपस्थित करतो. अठराशे पन्नास पासून न्यायालयीन लढाई सुरू आहे अनागारिक धम्मपालपासून ते आजपर्यंत आली आणि भारतात कमीत कमी दोन लाख मंदिरं आहेत आणि त्यांचा त्यांचे उत्पन्न हे two point thirty two percent आहे जी डी पीच्या. एवढा अवाढव्य खर्चही ते लोक करतात, आम्हाला त्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे. पण ज्या अर्थी जिथं तथागत भगवान बुद्धाला संबोधी प्राप्त झाली आणि त्यांनी जगाताला मानवतेचा संदेश दिला आणि आम्ही तो धम्म स्वीकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे केला, तर त्या जागेचं पावित्र्य राखण्यासाठी तिथं कोणतेही अतिक्रमण असता कामा नये आणि तो विहार बौद्धांच्या ताब्यात द्यायला काही अडचण नाही आहे. जब हम बुद्धिस्ट लोग किसी मंदिर पे अतिक्रमण नहीं करते, किस कहीं नहीं जाते, तो हमारी हार्दिक इच्छा है की हमारी एकमेव जगह है, कारण जगात फक्त बुद्धामुळे आपली एक प्रेस्टीज आहे. इथले प्रतिनिधी जातात आणि <clears throat> politician जातात तर सांगतात हम बुद्ध की धरती से आए, और वही विहार आप बुद्ध को लोगों अनुयायी को वापस नहीं करते. That is wrong. तुमच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाला आम्ही सांगतो की गेली तेरा वर्ष हा न्यायालयीन याचिका सुप्रीम कोर्टात प्रलंबित असल्यामुळे आम्ही त्या याचिकेसंदर्भात महाबोधी महामुक्त करावे आणि Buddhist Temple Act nineteen forty nine repeal म्हणजे रद्द करावे यासाठी लढत आहोत. तुमच्या माध्यमातून मी आमच्या सर्व प्रतिनिधींच्या वतीने सुप्रीम कोर्टाबद्दल नाराजी व्यक्त करत आहे. The abnormal delay made by Supreme Court of India to decide the case of Buddhist Temple Act, which is urgent one, that is not acceptable to us. तर हे तेरा वर्ष जे यांनी याचिकेला सर्वोच्च न्यायालयाने निकाली काढली नाही आणि कालच याचिका सुनावणीसाठी आली, तर आदरणीय पत्रकार बंधूंनो, मी तुम्हाला सांगतो, तीही याचिका त्यांनी पुढे ढकलली. ही चालढकल आम्हाला मान्य नाही. त्यांना आम्ही केस डिसाईड करण्यासाठी सांगत आहोत, त्यांना काय म्हणायचं ते म्हणा. आणि शेवटी आम्ही सांगतो की आम्हाला जर त्यांनी हरवलं तर we the people will go in the court of people, Buddhist people. कारण आमचा एकच प्रश्न आहे, युनेस्कोने ज्या महाबोधी महाविहाराला जागतिक वारसा म्हणून डिक्लेअर केलेला आहे तर त्याला जागतिक पद्धतीनं भारतानं सांभाळावं, एवढाच मुद्दा आहे. आणि काल आमची कलेक्टरसोबत बैठक झाली, ताई बोलणार आहे, उरकुडे सर बोलणार आहे, आपले आदरणीय साहेबही बोलणार आहे. तर त्या संदर्भामध्ये आमचे चार पाच मुद्दे आहेत. जसं आता पद्माकर भाऊंनी सांगितलं तर ते तर आपण करणारच आहोत. अजूनपर्यंत यांनी प्लॅनिंगला सुरुवात केलेली नाही आहे. तर त्या संदर्भामध्ये आम्हाला असं म्हणायचं आहे की dignity of ladies who are coming there, म्हणजे पाच लाखाच्या जवळपास येतील यावेळेस, तर त्यांची डिग्निटी, त्यांची प्रायव्हसी आणि त्यांचे मेंटेनन्स तर काही सांगतीलच, त्याबद्दल बोलणार आहे. विविध सुविधांसाठी लागणारा निधी तात्काळ शासनाने उपलब्ध करून द्यावा आणि सुविधा देण्याचे, माहिती देण्याचे पुस्तक उपलब्ध करून द्यावे आणि आमचाही सहभाग त्यात असावा. मी चैत्यभूमीचं आंदोलन बघितलेलं आहे आणि चैत्यभूमीच्या सुविधा बघितल्या, एक्सलंट असतात. त्या पद्धतीनं केलं तर त्यांनी हे नियोजन केलं, यानं पंधरा लाख चे या नव्यांची व्यवस्था करावी. आणि महत्त्वाचं असं की भाऊनी सांगितलं, चिखल साचतो कारण नागपूरला रँडमली पाऊस येतो, तर त्या दिवशी जर पाऊस आला तर राखीव मुरमाची व्यवस्था तिथं करण्यात यावी.
आम्हाला या ठिकाणी आमची मागणी दीक्षाभूमीच्या सुविधांसाठी अशी आहे की कलेक्टर जी कमिटी बनवते त्या कमिटीमध्ये नागपूर शहरातील जाणकार काही नागरिक त्या कमिटीमध्ये असावे, हा आमचा एक मुद्दा आहे. दुसरा आमचा मुद्दा असा आहे की नागपूर परी Deekshabhoomi परिसरामध्ये ज्या संस्था आहेत त्या संस्थांची जागा त्या दिवशी येणाऱ्या भाविकांसाठी उपलब्ध करून द्यावी. तिसरा मुद्दा जो आहे आमचा तो असा आहे की दरवर्षी Deekshabhoomiवर येणाऱ्या लोकांची जी गैरसोय गैरसोय होते ती म्हणजे प्रातःविधी किंवा सकाळच्या ज्या वेळेस नॅचरल कॉल्स आणि या गोष्टी असतात पर्टिक्युलरली महिलांच्या, तर या बाबतीत पूर्व प्लॅनिंग करून सर्व जास्तीत जास्त जवळपास अंदाजे एक पंधरा लाख जर लोक आपण पकडले म्हणजे येणार आहेत असे तीन दिवसामध्ये पंधरा लाख लोकांचं त्या ठिकाणी सराव राहण्याची शक्यता आहे, आगमनाची शक्यता आहे, तर त्या प्रमाणात सुरुवातीपासून आधीपासूनच त्यांचं प्लॅनिंग आणि त्यांची सोय होईल इतक्या सुखसोयी इतक्या सुविधा त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून द्याव्या याबद्दलचं निवेदनही आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे.
ये ना आगमन हो. हे सगळं डिटेल प्लॅनिंग आहे. तुमच्या कोणत्या तरी माणसाला सांगा यांना द्यावं.
आणि आवर्जून त्यांना सांगितलं की तुम्ही एक महिना आधी जे रुटीन प्रॅक्टिस असते तुमची त्याचप्रमाणे तुम्ही कार्य करता आणि मागचा मागच्या वर्षी जसं केलं तोच ढाचा यावर्षी करता, पण या वर्षीची वेळ वेगळी आहे. यावर्षी महाबोधी महाविहार आंदोलनाच्या निमित्ताने जे वातावरण सर्व ठिकाणी जागृती झालेली आहे त्यामुळे Deekshabhoomiवर जवळपास पंधरा लाख लोक येणार आहेत. तर याबाबतची सो याबाबतच्या सोयी सुविधा शासनाने प्रामुख्याने सर्वांच्या सहभागाने कराव्या, ज्यामध्ये पत्रकारही असावेत, ज्यामध्ये सुजाण नागरिक असावेत, ज्यामध्ये आर्किटेक्ट असावे आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी सुद्धा असावे. आमची जी स्मारक समिती आहे ती दरवर्षी चांगलं काम करते, पण त्यांची एक हे आहे की ते त्यांच्या परिसरामध्ये चांगलं काम करते, हा त्यांच्या परिसरामध्ये चांगलं काम करते, परंतु बाकी बाहेर जे आहेत आता आपण जर ठरवलं तर Deekshabhoomiपासून आजनी रेल्वे स्टेशनपर्यंत आणि Deekshabhoomiपासून लोकमत चौकापर्यंत आणि आजूबाजूच्या सर्व परिसरामध्ये लोकांची फार गर्दी असते, तिथपर्यंतच्या सोयी त्या प्लॅनिंगनी कराव्या आणि त्या प्लॅनिंगमध्ये सर्वांना सहभागी करावं एवढंच माझं म्हणणं आहे.
लिमिटेड.
मागच्या काही वर्षापासून महानगरपालिकेकडनं फार चांगली व्यवस्था केल्या जातं. फक्त मागचं वर्ष जर आपण विचार केला तर मागच्या वर्षी पाऊस आला का तिथे वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स क्रिएट झाले. ते प्रॉब्लेम यावेळेस होऊ नये याकरता आम्ही शासनाची दिशानिर्देशानुसार त्यांना सांगत आहोत. बहुतेक पेपरला आलेला आहे नऊशे चाळीस स्वच्छतागृह या परिसरात दरवर्षी तयार होतात. त्याचा ब्रेकअप असा असतो, शंभर दीक्षाभूमीला असतात, चारशे ऐंशी I T आयला असतात, दोनशे ऐंशी म जेल परिसराला असतात आणि शंभर माता कचेरीला. यापैकी परिस्थिती फार वाईट आहे. जेल परिसरामध्ये संपूर्ण भिंत उभी केलेली आहे आणि तिथे दोनशे ऐंशी टॉयलेट जे बांधत होते आणि स्नानगृह शंभर, ते यावर्षी शक्य होणार नाही. I T I परिसरात तुम्ही गेला असाल, तिथे कन्स्ट्रक्शन सुरू आहे. आजच मी सकाळी दोन तास त्या परिसरात व्हिजिट केली. मला असं कुठेही दिसत नाही की शासन या प्रकारे सोयी उपलब्ध करून देईल आम्हाला. फक्त आजच्या तारखेत शासनाकडे दोनशे उपलब्ध आहेत, शंभर दीक्षाभूमीला आहेत ॲज it is, ते रिनोव्हेशन करून ते तयार करून देतील आणि शंभर I T आयला आहेत. आता विचार करा, हे दोनशेच उपलब्ध आहेत आणि यावर्षी महाबोधी विहारमुळे नागपुरात जवळपास पंधरा लाख लोक येतील आणि पंधरा लाख लोकांना कसं ॲडजस्ट होणार? हा नॅशनल कॉल आहे, पाच मिनिटात त्यांना जायचं असते. या परिस्थितीत शासनाने पंधराशे स्वच्छतागृह आणि जवळपास तीनशे स्नानगृह तयार करून द्यायला पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. तो त्यांचा प्रश्न आहे, जागा कुठे उपलब्ध आहे ही त्यांनी पाहावी. आम्ही सुद्धा सांगू शकतो, आमच्याकडनं आम्ही त्यांना मदत करू शकतो, परंतु त्यांनी अजूनही कुठल्याही प्रकारची नियोजन केलेलं नाही. मला हे कळत नाही की ब-, भारतामध्ये कुंभमेळा होतो, साडेसात हजार करोड कुंभमेळ्याला अलॉटमेंट होतं आणि तिथे फाईव्ह स्टार टॉयलेट बनवल्या जातात. आम्हीच फोटो पाहिले, तुम्ही पाहिले असतील. आता नाशिकला कुंभमेळा आहे, त्याकरता महाराष्ट्र शासनाने चार हजार करोड अलॉटमेंट केलं आहे आणि त्यापैकी तीन हजार करोडचं पाच जुलैला नाशिक महानगरपालिकेने टेंडरसुद्धा फ्लोट केलेले आहेत. मग बा दीक्षाभूमीकरता का नाही परमनंट सोय का केल्या जात नाही? आम्हाला हे विचारावं लागेल. आता जागोजागी तुम्ही कन्स्ट्रक्शन केलं, माता कचेरीला जिथे टॉयलेट व्हायचे तिथे तुम्ही मेट्रोला दिलंय, आज मेट्रोचं ऑफिस सुरू केलंय तुम्ही, मग या लोकांनी जायचं कुठे? काय ओपन डेफिकेशन करतील? हो, एक आम्ही तोही काळ पाहिला, लोक आजूबाजूला जायचे, लोकांना किती त्रास होता हे कल याची कल्पना आहे, रोगराई किती होईल याची कल्पना आम्हाला आहे. म्हणून आम्ही शासनाला, मान्य पालकमंत्र्यांना एक आव्हान करतो, त्यांना विनंती करतो, आव्हानही करतो, त्यांनी दीक्षाभूमीकडे तेवढंच लक्ष द्यावं जितकं लक्ष ते कोराडीकडे देतात. त्यांचं संपूर्ण लक्ष कोराडीकडे असतं, दीक्षाभूमीकडे कुठेही लक्ष नाही. या पंधरा लाख लोकांनी कुठे जावं? आता तुम्ही विचार करा, दोनशे टॉयलेट त्यांच्याकडे आहेत आणि आम्हाला पंधराशे पाहिजे. मागच्या वर्षी नऊशे चाळीस होते, त्यातही आता सातशे चाळीसचा डेफिसिट आहे. सातशे चाळीस कुठे बनवतील या चारही जागी, आणि तेही आम्हाला त्याच परिसरात पाहिजे. हे प्रशासनाला तुमच्या द्वारे आम्ही कळवू इच्छितो की या दहा दिवसात त्यांनी नियोजन करावं आणि आम्हाला नियोजनामध्ये अंतर्भूत करा, आम्हाला बोलवावं आमच्या संघटनेंना, आणि आम्ही सुद्धा त्यांना मदत करायला तयार आहोत. शेवटी आमचे बांधव आहेत.
शासन आणि प्रशासन यांची भूमिका काय आहे, दीक्षाभूमीच्या संदर्भात असेल की मग बोधगयाचं महाबोधी महाविहार असेल, याच्या संदर्भातली भूमिका या लोकांनी मांडलेली आहे. महाबोधी महाविहाराचा प्रश्न तर कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आहे, त्याचा काय निकाल लागायचा सरांनी सांगितल्याप्रमाणे, रामटेके सरांनी सांगितल्याप्रमाणे की एकोणतीस तारीख आधी दिली, नंतर पाच तारीख दिली आणि आता पुढे पुढच्या आठवड्यात एखादी तारीख मिळेल कदाचित. पण असं व्हायला की नको की नुसतं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं व्हायला नको. आम्हाला न्याय पाहिजे. आणि आम्ही काय असं म्हणजे कोणा कुणाच्या जागेवर, श्रद्धास्थळावर आम्ही अतिक्रमण करत नाही. आमच्या जी हक्काची जागा आहे तीच आम्ही मागतो आहे. हे झालं महाबोधी महाविहाराच्या संदर्भात. आता दीक्षाभूमीचं जर आपण बोलायचं झालं तर सगळ्या मला असं वाटतं की नगराळे सर असतील, रामटेके सर आहेत, उरकुडे सरांनी आता सांगितलेलंच आहे, या लोकांनी सांगितलेलं आहे त्यांच्या ह्याच्यातून कशी असुविधा निर्माण होते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये धम्मचक्र प्रवर्तनाचा कार्यक्रम येतो आमचा, पावसाळ्याचे दिवस असतात, पाऊस येतो आणि चिखल होतो, अक्षरशः चिखल होतो आणि तिथे मात्र मग ही जी असुविधा निर्माण होते, टॉयलेटची, स्नानगृ स्नानगृहांची जी कमतरता आहे, अजूनही महानगरपालिकेमध्ये बैठक लागलेली नाही त्यांच्या अधिकाऱ्यांशी, किंवा आम्ही कमिशनर साहेबांच्या उपायुक्ताच्या कार्यालयामध्ये गेलो, ते म्हणाले की जेव्हा बैठक लागेल तेव्हा आम्ही तुम्हाला बोलवू, तुम्हाला बैठक लागल्यानंतर आम्ही तुम्हाला बोलवू. तर हे आता असे उत्तर झाली ना. आता समजा दीड महिन्याचा फक्त कालावधी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला माहीत असेल की कुठलंही आंदोलन असो, पुरुषांपेक्षा महिलांची संख्या ही जास्त असते. मग इथलं अंबाझरीचं धरणं आंदोलन तुम्ही पाहिलं असेल, महिलांची संख्या जास्त होती. आता संविधान चौकामध्ये सुद्धा जे आंदोलन सुरू आहे तिथे सुद्धा महिलांची संख्या ही जास्त आहे. आणि हे जे समजा पेटलेलं आहे महाबोधी महाविहाराचं जे प्रकरण आता पूर्ण भारतभर पेटलेलं आहे, तर लोकांची संख्या यावर्षी जास्त असणार आहे, त्याच्यामध्ये महिलांची संख्या सुद्धा जास्त असणार आहे.
तर आता याच्याकडे शासन काय सुविधा देतं याचा याच्याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे, कारण त्यांची गैरसोय व्हायला नको म्हणून आम्ही पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयामध्ये गेलो, महानगरपालिकेकडे समजा लेटर लेटर्स आमचे गेलेले आहेत. ते म्हणाले की आमची जेव्हा बैठक होईल तेव्हा आम्ही तुम्हाला समजा बोलू बोलवू. म्हटलं आम्हाला नक्की बोलवा, तुम्ही काय व्यवस्था करता ते सांगा, नाहीतर मग सरांनी उरकुडे सरांनी सांगितल्याप्रमाणे पर्याय व्यवस्था आम्ही सांगतो, त्यानुसार तुम्ही समजा सुविधा निर्माण करून द्या. तर या पद्धतीचं बोलणं आता समजा जिल्हाधिकारी साहेबांशी झालेलं आहे, पोलीस आयुक्तामधल्या ऑफिसर लोकांशी झालेलं आहे. आंदोलनामध्ये महिलांची संख्या ही जास्त असते, दीक्षाभूमीला येणाऱ्या अनुयायांमध्ये सुद्धा महिलांची संख्या ही जास्त असते, राहणार आहे. तर त्याच्यामुळे समजा महिलांची गैरसोय होणार नाही, हे तुम्ही जी गैरसोय होते आहे सरांनी सांगितलेलंच आहे, हे तुमच्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जाऊ द्या बंधूंनो, शासनाचे डोळे उघडले पाहिजेत आणि आमची जी जनता आहे त्यांनाही ही माहिती मिळाली पाहिजे. धन्यवाद.
जे सातत्यानं दीक्षाभूमीचं प्रोग्राम आणि जे प्रोग्रेस होत असते त्यासाठी ते सतत बोलत असतात. त्यासाठी आमची अशी मागणी होती की तिथे जे आता आपलं जे पाहता क्लासरूम्स आहे, कॉलेज आहे, त्या परिसरमध्ये पण रूम्स अवेलेबल्स आहे. कॉलेजचं जे परिसर आहे त्याला पाच ते सात दिवसाची सुट्टी असते. लॉ कॉलेज ते पण खाली जर झालं आणि प्रशासनाने ते कॉलेजला पण खाली करून तिथे राहण्याची व्यवस्था करून दिली तर ती एक खूप चांगल्या पद्धतीने इथे आपले श्रद्धालू तिथे राहू शकेल. आमची ही मागणी होती. आणि जे तिथे उर्वरित काम जे आहे आणि जे तिथले जे प्रशासन आहे त्या प्रशासनाबद्दल मी सांगून काय इच्छितो की आपण जे पाहता की हे जे दीक्षाभूमी आहे ते ऑल ओव्हर इंडियामध्येच नाही तर ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये बाबासाहेबांनी जे क्रांती घडून आणलेली आहे ती क्रांती फक्त नागपुरात दीक्षाभूमीमध्येच घडून आणलेली आहे. ते क्रांतीचे स्तूप जे आहे ते आपल्याला इथे भेटते. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही हे प्रेस रिपोर्टच्या मार्फत सांगणं इच्छितो की हे त्यांची जे दक्षिण पश्चिममधून ते आमदार पण आहेत आणि दीक्षाभूमी पण हे दक्षिण पश्चिमच्याच अंतर्गत येते, तर त्यांनी हे श्रद्धालूसाठी ओपन करण्यात यावं आणि त्यांनी विशेष लक्ष दीक्षाभूमीसाठी देण्यात यावं.